नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला कळेल की शौचालय योजनेअंतर्गत सर्व नागरिकांना, सर्व कॅटेगरीच्या नागरिकांना या ठिकाणी बारा हजार रुपये एका आठवड्यात मिळणार आहे मित्रांनो, एकाच आठवड्यात मिळणार आहे. त्यासाठी योग्य माहिती असणं आवश्यक आहे तुम्हाला, ठीक आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला ती योग्य माहिती जी आहे ते माहिती मिळेल, अन्यथा तुम्हाला काहीच माहिती मिळणार नाही. बघा मित्रांनो, आपल्या भारतामध्ये जे ज्या लोकांजवळ राशन कार्ड आहे किंवा जे लोक दारिद्र्य रेषेखालील लोक आहे अशा लोकांसाठी अशा प्रकारची ही योजना आहे आणि अशाच लोकांना या ठिकाणी या योजनाचा लाभ मिळतो मिळणार आहे. तुम्ही जर दारिद्र्य रेषेखालील नसाल, तुम्ही जर शेतकरी असाल, इतर जर कोणीही असाल तरीसुद्धा व्हिडिओ बघून घ्या, कारण की नॉलेज आहे शेवटी मित्रांनो. कमीत कमी तुम्हाला जर हे नॉलेज माहिती झालं कशा प्रकारे पैसे मिळतात तर तुम्ही इतर योजनेतून सुद्धा पैसे उचलू शकता किंवा तुम्ही गरजू लोकांना सुद्धा सांगू शकता कशा प्रकारे पैसे मिळतात. म्हणून आलतू फालतू टाइमपास केल्यापेक्षा, रिकामचे व्हिडिओ बघल्यापेक्षा, गाणे वगैरे बघितल्यापेक्षा हा व्हिडिओ बघून घ्या, नॉलेज भेटून जाईल कशा प्रकारे बारा हजार रुपये एका आठवड्यात मिळतात. तर कारण अशा प्रकारची माहिती जी असते गुप्त माहिती कोणी सांगत नसते, ठीक आहे. मी खूप मेहनत करून अशा प्रकारची माहिती गोळा करतो व व्हिडिओ बनवतो. चला बघा मित्रांनो, महारा आपल्या महाराष्ट्रामध्ये असे असंख्य गोरगरीब लोक आहे, असे खूप दारिद्र्य रेषेखालील लोक आहे, असे बरेचसे शेतकरी आहेत, बरेचसे लोक आहे की त्यांच्या इथं शौचालय नाही आहे आणि अशाच शौचालय बांधण्यासाठी सरकार तुम्हाला पैसे देते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कोपऱ्यावर तुम्हाला फोटो दिसत आहे, त्या फोटोमध्ये शौचालय आहे मित्रांनो. या ठिकाणी नरेंद्र मोदीजी यांच्या मागे एक फोटो आहे, त्या प्रकारे शौचालय आहे मित्रांनो, ठीक आहे. तर अशा प्रकारे शौचालय बांधण्यासाठी जे बारा हजार रुपये आहे तुम्हाला देणार आहेत. आता सगळंच आयतं नाही भेटणार. आता बरेचसे लोक असे विचारतील की बारा हजार रुपयात काय होणार आहे. अरे बाबा, आता सगळं फुकट नाही भेटणार. शासन बारा हजार रुपये तुम्हाला देत आहे, हे खूप मोठे उपकार झाले शासनाचे आपल्यावरती. ओके, खूप मोठे उपकार झाले. तर बघा या ठिकाणी तुम्हाला काय काय करायचं आहे मी सांगतो. अर्ज दोन प्रकारे करता येतात, ऑनलाईनसुद्धा अर्ज करता येतो आणि ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करता येतो. तर मी तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते पण सांगतो आणि ऑफलाईन अर्ज कसा करायचा हे पण सांगतो. ओके मित्रांनो, बघा या ठिकाणी जर तुम्ही नवीन आले असाल तर सर्वांना कंपल्सरी मी विनंती करतो, सर्वांना कंपल्सरी सांगतो, सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला प्रत्येक व्यक्तीने कंपल्सरी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून महाराष्ट्र शासनाने जे नवीन नियम आणले, जे नवीन योजना आणल्या त्याची माहिती महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक कॅटेगरीच्या नागरिकाला मिळाली पाहिजे. S C, S T, O B C, open सर्व सर्वांना मिळाली पाहिजे, कारण सर्वांसाठी योजना असतात, सर्वठाणी योजना असतात, सर्वठाणी स्कॉलरशिप असतात, मग ओपन असो, ओ बी सी असो, कोणीही असो. म्हणून सर्वांनी कंपल्सरी चॅनलला सबस्क्राईब करायचंच आहे. म्हणून सर्वांनी कंपल्सरी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला खाली थंब दिलेला आहे, त्या थंबवर क्लिक करून व्हिडिओला लाईक करून घ्या. ओके, चला तर व्हिडिओबद्दल तुम्ही तुम्हाला या योजनेबद्दल पूर्ण माहिती सांगतो, तुम्ही जास्त वेळ न घेता. आणि कशा प्रकारे एका आठवड्यात बारा हजार रुपये तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये येतील हे सुद्धा मी माहिती तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, आणि हो, व्हिडिओ संपल्याच्या नंतर जर काही अडचण आली तर नक्की कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून एक वेळा परत एक वेळा बघा, समजला नसेल तरच सुरुवातीपासून परत एक वेळा बघा. त्याचबरोबर या योजनेची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेली आहे. ओके, चला तर आता लक्ष द्या, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मित्रांनो, तुम्हाला आता ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे सांगतो मी, नंतर ऑफलाईन सांगतो. बघा, ऑनलाईन अर्ज करायसाठी हे बघा, ऑनलाईन अर्ज करायसाठी तुम्हाला ही जी वेबसाईट दिलेली आहे याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. स्वच्छ भारत काय, Swachh Bharat mission dot government dot in he website आहे. या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे आणि या वेबसाईटवरती गेल्यानंतर या ठिकाणी जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता करायचं काय आहे, म्हणजे जवळचं ग्राहक सेवा केंद्र आहे तुमच्या जवळचं ग्राहक सेवा केंद्र तुमच्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात जे काही असेल, ज्या ठिकाणी फॉर्म भरले जातात त्या ठिकाणी जा. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना सांगा, आम्हाला म्हणा या ठिकाणी जे शौचालय बांधण्यासाठी सरकार अनुदान देते त्यासाठी आम्हाला स्वच्छ भारत अभियानवर अर्ज करायचा आहे. त्या ठिकाणी तो अर्ज करा आणि अर्ज केल्यानंतर याचा स्क्रीन सर्वांनी स्क्रीनशॉट काढून घ्या. हे बघा, या स्वच्छ भारत मिशन अभियानचा स्वच्छ स्वच्छ भारत मिशन डॉट कॉमचा सर्वांनी स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ स्टॉप करा आणि सर्वांनी स्क्रीनशॉट काढून घ्या. मी थोडासा बाजूला थांबतो. स्क्रीनशॉट काढला, चला तर मी तुम्हाला आता पुढची माहिती सांगतो.
बघा, तुम्ही स्क्रीनशॉट वेबसाईटचा स्क्रीनशॉट काढून घ्या. वेबसाईटचं नाव एकदा सांगून देतो, Swachh Bharat mission dot government dot in हे वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या ठिकाणी अर्ज करायचा आहे शौचालय योजनेसाठी. अर्ज केल्यानंतर त्या ठिकाणी जेव्हा तुम्ही सबमिट करता, जेव्हा फॉर्म भरता, तेव्हा त्याचा काही स्क्रीनशॉट तुम्हाला काढून घ्यायचा आहे. त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी फॉर्म भरला त्या ठिकाणी त्याची जे पावती असते किंवा जे प्रिंट असते ते प्रिंटसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी काढून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि डॉक्युमेंट काय नाही, तुमचं Aadhaar card, PAN card, bank passbook, बस, जास्त काही डॉक्युमेंट लागत नाही. हे सर्व झालं की जवळचे जे पंचायत समिती कार्यालय आहे त्या कार्यालयात तुम्हाला जायचं आहे. जवळच्या पंचायत समिती कार्यालयात तुम्ही गेल्यानंतर त्या ठिकाणी शौचालय योजनेसाठी आम्ही अर्ज केलेला आहे, अर्ज केला त्यांना सांगायचं आहे. ठीक आहे, अर्ज केला त्यांना सांगायचं आहे. त्यांना जो तुमचा जो अर्ज क्रमांक आहे, तुम्ही ऑनलाईन ऑनलाईन आता हा विषय ऑनलाईनवाल्यांचा आहे, ऑफलाईनवाल्याचा नंतर सांगेल मी, आता सध्या ऑनलाईनवाल्याचा सांगत आहे मी. तर ऑनलाईन तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावर जो फॉर्म भरला त्या फॉर्मचा जो फॉर्म क्रमांक, अर्ज क्रमांक आहे त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही त्या ठिकाणी काढून घेतलेला असेल. त्या अर्ज क्रमांकाचा जो प्रिंट आहे त्या ठिकाणी तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावर प्रिंटसुद्धा काढून घ्या. नंतर ते सर्व स्क्रीनशॉट आणि जे प्रिंट आहे ते पंचायत समितीमध्ये आल्यानंतर त्यांना जे प्र-, अधिकाऱ्यांना व त्या कर्मचाऱ्यांना सांगायचं आम्ही शौचालय योजनेसाठी अर्ज केला आहे, त्यासाठी एक बघा स्क्रीनशॉटसुद्धा आहे आमच्याजवळ आणि आमच्याजवळ प्रिंटसुद्धा आहे, असं व्यवस्थित त्यांना सांगायचं. त्यांना सांगल्याच्या नंतर तुमचा जो अर्ज आहे तो शासनाअंतर्गत मंजूर झाला तर ताबडतोब तुमच्या खात्यामध्ये ताबडतोब कुठल्याही क्षणाचा विलंब न करता बारा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. जेणेकरून तुम्ही तुमच्या शेतामध्ये, तुमच्या घरामध्ये, तुमच्या अंगणामध्ये तुम्हाला जिथं वाटेल तिथं तुम्ही शौचालय बांधू शकता. आता महाराष्ट्रात अशी सुद्धा प्रकरणं बघायला मिळतात, लोकं पैसा शौचालय बांधण्यासाठी घेतात आणि खर्च दुसऱ्याच गोष्टीसाठी करून टाकतात. काही लोकं त्याचं दुकान टाकून देतात तेवढ्या पैशाचं, काही लोकं बारा हजार रुपये घेऊन या ठिकाणी या ठिकाणी बरेचसे लोकं काय करतात माहिती आहे काय, ते पैसे घेतात, एखादे सायबर कम्प्युटर कॅफे टाकून देतात, ते हे घेतात, एखादे गेम सेंटर घेऊन टाकतात, ते पैसे घेऊन त्याचा दुसरंच काही काही घेऊन टाकतात माहिती आहे काय. अशा प्रकारे लोक आहे. असो, आपल्या लोकांच्या वैयक्तिक गोष्टीची काही घेणं देणं नाही आहे. त्या पैशाचा लोकं काय करतात हे लोकांना माहिती आहे, आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. मी तुम्हाला फक्त एवढं सांगतो, फ्रॉ पैसे कसे मिळवायचे. आता ऑनलाईन पद्धत सांगली, पंचायत समितीमध्ये जशा प्रकारे तुम्हाला अर्ज मंजूर झाल्याबरोबर तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे. हां, तर किती मिनटं झाले? माझे मित्र मित्र या ठिकाणी मला हे करणार संपर्क. एक सेकंड मित्रांनो, एक सेकंड मित्रांनो, फक्त मित्रांनो या ठिकाणी आन्सर देऊन टाकतो. आज ग्राउंडला गेले होते का?
तर मित्रांनो, मी काय म्हणत आहे, हां, आता तुम्हाला मी जी पद्धत सांगितली होती, मी तुम्हाला आता काय पद्धत सांगितली होती, हां, तर मित्रांनो काय विषय सुरू होता आपला, बरोबर. मी तुम्हाला आता काय पद्धत सांगितली होती, ऑनलाईनवाली पद्धत, ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन तिथं काय काय करायचं ते मी सांगितलेलं आहे. नंतर पंचायत समितीत जायचं, तिथं काय काय बोलायचं ते पण सांगितलेलं आहे. अशा प्रकारे ताबडतोब एका आठवड्यात बारा हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जातील. आता ते बारा हजार रुपयात शौचालय बांधायचं की ते काय करायचं हे बी ते तुमचा निर्णय आहे, त्याचा तुम्हाला स्वातंत्र्य आहे, त्याच्यावर मी तुमच्यावर काही जबरदस्ती करू शकत नाही की त्याचं हेच करा तेच करा, ठीक आहे. आता बघा, आता मी सांगणार आहे तुम्हाला ऑफलाईन पद्धत. हे बघा, ज्या लोकांना ऑफलाईन अर्ज करायचा आहे त्यांनी जवळच्या पंचायत समितीमध्ये जाऊन त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तालुक्याच्या ठिकाणी असते पंचायत समिती, त्या तालुक्याच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला अर्ज करून टाकायचा आहे. ओके, तालुक्याच्या ठिकाणी जाऊन अर्ज करून टाका पंचायत समितीला आणि अर्ज तुमचा मंजूर झाला बरोबर एका आठवड्याच्या आत तुमच्याजवळ पैसे येऊन जातील बँक अकाउंटमध्ये बारा हजार रुपये. आता सर्वांना कंपल्सरी काय करायचं आहे, अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कंपल्सरी सर्वांना रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक असाल तर सर्वांना कंपल्सरी चॅनलला सबस्क्राईब करायचंच आहे, तरच तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक नियम व सरकारी योजना तुम्हाला माहिती पडतील. ज्या सरकारी योजनेमध्ये तुम्हाला आर्थिक लाभ मिळेल, मग तुम्ही S C S T O B C कोणत्याही कॅटेगरीचे असो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपवरच्या जे मित्र आहेत ते कुठल्याही कॅटेगरीचे असो, कारण प्रत्येक कॅटेगरीसाठी सरकारी योजना असतात. प्रत्येक मित्राला हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. व्हॉट्सअपचे जे ग्रुप असतात त्या ग्रुपवर सुद्धा तुमचे विविध मित्र असतात, त्या ग्रुपवर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ शासनाचा आहे, हा कुठला खाजगी आणि प्रायव्हेट व्हिडिओ नाही, हा महाराष्ट्र शासनाचा व्हिडिओ आहे. अशा योजनांची गरज, अशा आर्थिक लाभाची गरज हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला आहे. म्हणून हा जो व्हिडिओ हा व्हॉट्सअपवरती तुमच्या मित्रांना शेअर करा, ही सर्वांना नम्र विनंती आहे. त्याचबरोबर माझी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला आहे ना सर्वांनी कंपल्सरी लाईक करायचं आहे. आणि काही सम अडचण आली असेल, काही तक्रार असेल, काही समजलं नसेल तर नक्कीच कमेंट करा, तुमच्या कमेंटचा रिप्लाय नक्कीच देण्यात येईल. त्याचबरोबर एक वेळा आपलं चॅनल ओपन करा, चॅनल बघा. आणि बरेच वेळा मी काय म्हणतो, बाहेर तुम्ही गप्पा मारता मित्रा मित्रांमध्ये, चार चौकांमध्ये गप्पा मारता, फिरता, तेव्हा त्या ठिकाणी त्यांना सांगायचं भारत सेना नावाचं एक शासकीय योजनाचं यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, अशा प्रकारे सांगायचं. जेणेकरून काय होते, बिचारांना दोन शब्द माहिती पडतात, यूट्यूबवर सर्च करून माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करतील, सरकारी योजनांची माहिती मिळेल त्यांना. सबस्क्राईब मुळात महत्त्वाचा मुद्दा नाही, सबस्क्राईब मी याच्यासाठी करायला होतो की सबस्क्राईब केल्याने प्रत्येक योजना तुमच्या नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला माहिती पडते, म्हणून सबस्क्राईब करतो. मला तो काय सबस्क्राईब केल्याने एक रुपये मिळतात, पैसे नाही मिळत.
मला पैसे नाही पाहिजे, मला फक्त तुमच्या लाईक आणि सबस्क्रायबर पाहिजे, दुसरं काही नाही. असो, तरी तुमच्या मित्रांना सांगा भारत सर यूट्यूब चॅनल आहे म्हणा. त्याचं मी नाव आता नायक नायक हे नाव बदलायच्या भानगडीमध्ये आहे. असो, चला तर तुमचा जास्त वेळ घेत नाही मित्रांनो. एवढं बोला मी दोन संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.